नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या पतीची प्रत्येक कामात उत्तर उत्तर प्रगती व्हावी, त्याचबरोबर जे कोणते काम घेतले आहे त्याच्यात त्यांची भरभराटी व्हावी, त्यांना यश मिळावं असा आपण एक उपाय बघणार आहोत. उपाय खूप साधा आणि सोपा आहे. तो करताना तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणते ताई दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. बघा काय करायचं आहे आपल्याला, आपल्या पतीची प्रत्येक कामात प्रगती व्हावी असं प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. आपल्या नवऱ्याने जे कोणतं काम हाती घेतलं आहे त्यात त्यांची प्रगती तर व्हावीच, पण त्यात त्यांना यश मिळावं, त्यांचं नाव लौकिक व्हावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. आणि बघा, ज्यावेळेस पतीला प्रत्येक कामात यश मिळत असतं ना, तर ते घर सदा सुखी असतं आणि त्यांना कोणत्याच गोष्टीची कमी नसते. आणि मग बघा, घरात ताणतणाव, भांडणे, वादविवाद होत नाहीत. तर यासाठी महिलांना एक उपाय करायचा आहे. तो उपाय काय आहे आपण जाणून घेऊया. बघा काय करायचं आहे आपल्याला, सर्वप्रथम दुकानातून एक चांगली सुपारी आणायची. सुपारी तुमच्या घरात असेल तरीसुद्धा चालेल, पण बघा तिला हात वगैरे लागलेले नसावेत. म्हणजे काय, सुतक असेल, मासिक धर्म असेल, त्यावेळेस आपला हात त्या सुपारीला लागलेला नसावा. त्यासाठी तुम्हाला दुकानातूनच नवीन सुपारी आणायची आहे. सुपारी तुटलेली, फुटलेली किंवा असं कीड पडलेली, छिद्र पडलेली नसावी. सुपारी अखंड असावी. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी तुम्हाला कोणत्याही वेळी, सकाळी किंवा संध्याकाळी, कोणत्याही दिवशी तुम्ही ती सुपारी तुमच्या देवघरात ठेवायची आहे. बघा, ह्याला कोण कोणताच बंधन नाही की अमक्या दिवशी आणावी, ह्या दिवशी आणावी, सकाळीच आणावी, संध्याकाळीच आणावी. तुम्ही कधीही सकाळी आणा, संध्याकाळी आणा, कधीही कोणत्याही दिवशी आणा आणि कोणत्याही वेळेला, सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेला ती तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची आहेत. त्या सुपारीची तुम्हाला पूजा करायची आहे. अगरबत्ती, दिवा लावावा आणि त्यानंतर त्या सुपारीच्या जवळ, सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एकवीस वेळेस एक मंत्र बोलायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. एकवीस वेळा बोलायचा आहे. आणि त्यानंतर सुपारी तुम्हाला सफेद कपड्यात बांधून वरच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही ती बांधू शकता. आणि सुपारी आतून बांधायची आहे, बाहेरून नाही.
आतल्या साईडनी बांधायची आहे, ती कोणाला दिसणार नाही. तुम्ही बाहेरच्या साईडनी बांधाल तर तसं करू नका, ती सुपारी तुम्हाला आतल्या साईडलाच तुम्हाला बांधून ठेवायची आहे. ती खिळ्याला अडकून ठेवली तरीसुद्धा चालेल. असं केल्यानंतर काय होणार आहे, तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची उत्तरोत्तर प्रगती होत जाणार आहे. तुमच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळत जाणार आहे. तुमची घरची परिस्थिती अधिक बळकट होणार आहे. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदणार आहे. उपाय खूप छोटा आहे बघा, पण ह्याचा रिझल्ट खूप मोठा आहे. बघा, तुम्हाला काहीही खर्च होणार नाही. फक्त तुम्हाला एक सुपारी आणून तिची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. तुमच्या घरातील देवघरातील तुमचे जे कोणते देव आहेत त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे. म्हणजे बघा, आपले कुलदेवी असेल, कुलदेवता असेल, आपले स्वामी महाराज असतील, ह्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. मंत्र म्हणताना आपलं लक्ष सुपारीकडेच असावं. म्हणजे बघा, आपल्या मनात गोंधळ नसावा, कोणत्याच कोणत्याच विषयाची आपल्या डोक्यात अशी चर्चा नको. म्हणजे बघा, आपण म्हणतो हे काम राहिलं, हे असं करायचं, ते तसं करायचं, तसं करू नका. पूर्ण लक्ष त्या सुपारीकडेच आपलं असलं पाहिजे. कोणतेही विचार आपल्या डोक्यात नाही पाहिजेत. आणि बघा, ज्यावेळेस आपण हे उपाय करतो त्यावेळेस ना म्हणजे आपलं लक्ष पूर्ण, कोणतीही सेवा तुम्ही करा, पूर्ण सेवेत आपलं लक्ष ठेवायचं असतं. कोणताच विचार आपल्या डोक्यात येऊन द्यायचा नाही. आणि मग बघा, श्रद्धेने जर आपण हा उपाय केला तर तुम्हाला ह्याचा थोड्या दिवसात तुम्हाला ह्याचा रिझल्ट जाणवणार आहे. उपाय श्रद्धेने करून बघा आणि केल्यानंतर बघा तुम्हाला थोड्या दिवसात ह्याचे तुम्हाला प्रभावी असे उपाय तुमच्या घरात दिसणार आहे. तुमच्या घरातील लोकांची उत्तरोत्तर प्रगती झालेली तुम्हाला दिसणार आहे. फक्त तुम्ही हा उपाय करताना मनात किंतु परंतु आणू नका. एकवीस वेळा तुम्हाला फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि पांढऱ्या कपड्यात ती सुपारी बांधून ठेवून आतल्या साईडला तुम्हाला ठेवायची आहे. आता बघा, थोड्या दिवसात जर तुमच्या घरातील सदस्यांची उत्तरोत्तर प्रगती झालेली दिसेल, तुमच्या मिस्टरांना प्रत्येक कामात यश मिळालेलं दिसेल, मग तुम्ही म्हणताल ही सुपारी काय करावी, तुम्ही तशीच घरात ठेवली तरीसुद्धा चालेल. किंवा खूप दिवस झालं, बऱ्याच दिवसानंतर ते खराब झाली किंवा ते कापड खराब झालं तर तुम्ही ते तसंच वाहत्या पाण्यात तुम्हाला ते प्रवाहित करायचं आहे. उपाय खूप सोपा आहे, नक्की करून बघा आणि ह्याचे तुम्हाला काय फायदे होतात हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.